मनोर ग्रामीण रुग्णालयात कित्येक महिन्यांपासून प्रलंबित असलेला गंभीर प्रश्न अखेर सुटला असून मनोरच्या काही सुजाण नागरिकांना या प्रश्नात यश मिळाले आहे. या घटनेबद्दल सविस्तर माहिती अशी की मनोर ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असलेले डॉक्टर नागेंद्र प्रसाद यांच्या विरोधात रुग्णांकडून अनेक तक्रारी येत होत्या. रुग्णांसोबत बोलताना त्यांची भाषा अपमानास्पद आणि अरेरावी स्वरूपाची असल्याचे वारंवार निदर्शनास आले होते. या संदर्भात मनोरमधील राजकारणी, समाजसेवक आणि स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा लेखी पत्रव्यवहार करून या डॉक्टरांची बदली करण्याची मागणी केली होती. मात्र ही सर्व पत्रे दुर्लक्षित राहिली आणि परिस्थिती जैसी थीच राहिली. या सर्व गोष्टींचा त्रास रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सहन करावा लागत होता. अखेर 10 नोव्हेंबरला म्हणजेच काल मनोरच्या काही प्रतिनिधींनी पालघर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयात भेट देऊन अधिकृतरित्या तक्रार व मागणीचे पत्र सादर केले. सकाळी पत्र दिल्यानंतर संध्याकाळपर्यंतच प्रशासनाने तत्काळ कारवाई करत डॉक्टर नागेंद्र प्रसाद यांची बदली केली. ही बाब समजताच मनोर आणि परिसरातील नागरिकांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अरेरावी करणाऱ्या डॉक्टरांची अखेर बदली झाली असा स्वर जनतेतून उमटला. प्रसाद यांच्या जागी आज सकाळी नवीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सजल लुथी यांनी मनोर ग्रामीण रुग्णालयात रुजू होऊन कामकाज सुरू केले आहे. याशिवाय रुग्णालयात आणखी 4 डॉक्टर नियुक्त झाले आहेत. डॉक्टर जनन पटेल, डॉक्टर विजय वाघगोडे हे दोघे आठवड्यातून एक दिवस रुग्णालयात हजेरी लावतील. तसेच डॉक्टर झा आणि डॉक्टर प्रिया यादव हे दोघे पूर्ण वेळ रुग्णालयात कार्यरत राहतील. डॉक्टर नागेंद्र प्रसाद यांची बदली जव्हार उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आली आहे. ग्रामीण रुग्णालयातील स्वच्छतेचा गंभीर प्रश्न अद्याप कायम. मनोर ग्रामीण रुग्णालय हे कायमच समस्यांचे केंद्र राहिले आहे. एक समस्या सुटत नाही तो दुसरा प्रश्न समोर उभा राहतो. सध्या सर्वात गंभीर बाब म्हणजे रुग्णालयातील अस्वच्छता. गेल्या कित्येक महिन्यांपासून सफाई कर्मचारी प्रवीण रुवेकर रजेवर आहेत. त्यामुळे रुग्णालयात नेहमीच अस्वच्छ वातावरण दिसून येते. या संदर्भात विचारले असता भाऊसाहेब सांबरे, जे रुग्णालयातील एक जबाबदार कर्मचारी आहेत, त्यांनी सांगितले की आम्ही दर महिन्याला यावर पत्रव्यवहार करतो, पण आमच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. तसेच भाऊसाहेब सांबरे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
हो साहेब, या ना सदस्य साहेब.
मी गेल्या 3 ते 4 दिवसा अगोदर पण आलेली आहे. जे वॉशरूम चॉकअप आहे ते चॉकअपच आहेत अजून,
नाही, ते कळवलं आहे मी.
पण तात्पुरती.
होईल ना, ते येतील, त्यांना बोलवलं.
सिस्टर
कोणाला?
पण सर तुम्ही जाऊन तर
कोण गेलं
नाही, स्टेटस्कोप.
तिथली अवस्था आजचं नाहीये, मी 5-6 दिवसा अगोदर पण आली होती, तेव्हा पण तसंच होतं.
नाही, मी जाऊन आलो.
मला बाहेर रुग्ण बोलतात का मॅडम जाऊन आतमध्ये बघा.
एक दिवशी ते प्लंबर बोलवलेला 2-3 दिवसापूर्वी, तर त्याने ते काढलं होतं, पण ते परत कोणतरी पॅक टाकलं, ते लगेच परतच ब्लॉक झालं.
हा हा,
मग आता परत फोन केला प्लंबरला, ते येतो म्हणून. असं झालं ते मॅडम.
पण म्हणजे त्या दिवशी केल्यानंतर पण कायमस्वरूपी काहीतरी करायला पाहिजे ना.
हा, ते हा कायमस्वरूपी ते मागचं जे टाकी आहे ना, ते चेंबर खाली हे करायला लागतं.
आणि जो सफाई कामगार आहे तो डेली येतो,
नाही, तो नाही येते तो आता नाही येत, नाही येत.
पण का? कारण मध्ये पण आपण आलेलो तेव्हा पण सर्व एवढाच गोंधळ होता, तो नाहीये, मग तो का नाही? आता मध्ये आलेली तो 3 ते 4 दिवसाचं सुट्टीवर आहे.
त्याचं काय डेप्युटेशन चाललंय ना,
पण ते तर मॅडम आत्ता काढलेलं आहे, मला माहिती पडलं, पण ते आत्ता काढलेलं आहे, त्याच्या अगोदर
सांगा त्याच्यामध्ये 4-5 दिवस तो होता, तेव्हा तो साफ करत होता, पण ते ब्लॉक झाला म्हणून मग तो त्याने पण काय केलं ना.
3 दिवस कायम 3 दिवस सुट्टीवर होता तो. मग त्याच्या अगोदर म्हणजे ती सुट्टीवर असताना कोणच नाही ठेवलं का?
सुट्टीवर होता होता ना, मावशी होता.
मॅडम मी स्वतः येऊन बघितलं, मी मला जसं बाहेरून बघितलं आणि पूर्ण घाण होती.
मैडम, उसका ऑफिस ऑफिशियल
मावशी करत होत्या, पण ते ब्लॉकमुळे
मावश्या मी आल्यावर करायला लागल्या. मला बाहेर मी जेव्हा गाडीवरून उतरली ना, मला पेशंट बोलतो का मॅडम जाऊन फक्त वॉशरूम मध्ये बघा काय अवस्था आहे वॉशरूम.
नाही, वॉशरूम ब्लॉक, वॉशरूम ब्लॉक आहे. वॉशरूम पॅड टाकल्यामुळे वॉशरूम
पण ती नेहमीच आहे, नेहमी कधीही आली ना कधीच
त्याला कारणीभूत रुग्णच आहे.
उसको
ते झासासाठी
रुग्ण काय
तोड़ना
पॅड टाकतात ना
करतात,
पड़ेगा मैडम, उसको
मॅडम, पॅड
ते तिथं टाकून देतात.
क्या है ना.
टाकतात ते लोक.
भाऊसाहेब, एक विषय असा आहे, कोण कारणीभूत हे नाही मी तुम्हाला विचार, तुम्ही ज्याला सांगितलंय तो किती दिवसापासून येतोय?
हा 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 हा
तुमचा कर्मचारी का नाही?
तो तर रजेवरच आहे ना.
मग तो रजेवर आहे, मग तुम्ही अशी उत्तरं देऊन चालणार आहे का?
कुठले?
का तो रजेवर आहे?
रजेवर आहे.
नाही नाही,
हे पण टाकायचं
तो रजेवर आहे तो उत्तर चालेल का?
प्लंबर आम्ही आणला होता.
तुमचा कर्मचारी कुठे? कचऱ्यावाला, साफसफाईवाली माणसं उभी करा.
सर्व ना, ऑल.
आपण आठवड्याचा बोर्ड लावलेला आहे.
ते तुम्ही इमर्जन्सीला करा, दवाखाना काय हा इमर्जन्सी आहे.
तुम्ही
काय काय, मी तर रजेवरच होतो.
तुम्ही सांगतात ते तुमचं उत्तर मगाशी काय सांगितलंय,
मी रजेवरच होतो, मी आता हजर झालो. पण त्याच्या आधी सिस्टरांनी
तुम्ही रजेवर असतात, कचरे तुमचे सफाई कर्मचारी रजेवर असतात, तुमचे डॉक्टर तिकडनं आतनं हे देतात. सोडावं आता जरासं सिरियस घ्या.
सिस्टरांनी बोलवलं. नाही, सिस्टरांनी बोलवलं होतं ना त्याला, तो प्लंबर येऊन गेला.
सिस्टरनी बोलवतो आला का?
ते किती दिवसात करणार आहेत तुम्ही? चॉकअप झालेलं किती दिवसांनी करणार आहेत?
त्याला आम्ही बोलवलंय, त्याला येईल तो थोडा.
हप्ता होऊन गेलेला आहे आता परत एक हप्ता.
नाही नाही, हप्ता कुठे, 2च दिवस झाले ना.
हो काय बोलतात, मी टीटीचं इंजेक्शन घेण्यासाठी गेल्या हप्त्यामध्ये आलेली, 8 दिवस नाही 10 दिवस झालेले आहेत त्या गोष्टीला.
हे मला भेटलं होतं त्या दिवशीच आहे,
10 दिवस 10 दिवस झालेले चॉकअप झालेला आहे.
त्याच्या आधीच नाही.
मी आली आतमध्ये हे केल्यानंतर ते साफसफाई करायला लागले.
हा माधुरी बोल ना.
म्हणजे आम्ही रोज येऊ तेव्हा साफसफाई होईल का?
हॅलो, हा बोल ना.
त्याचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत.
आले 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 आले
मग कुठे आहेत मग कामगार का नाही आहेत?
सदर व्यक्ती तो सुट्टीवर आहे, त्याच्या जागेवर कोण येईल सर?
आले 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 आले.
दुसरं कोण नाही.
मग तो सुट्टी घेईल तर चालेल का?
हा, तो रजेवर गेला तर त्याला काय करा?
मग त्याला काहीतरी करा तुम्ही. ते मी कसं सांगणार तुम्ही काय करेल?
त्याला आम्ही सिव्हिल सर्जनला पत्रव्यवहार केलेला आहे.
रुग्णालयातील शौचालय अनेक दिवसांपासून चॉकअप झाली आहेत. तात्पुरती मलमपट्टी केली जाते, पण काही दिवसातच पुन्हा पूर्वीची स्थिती निर्माण होते. रुग्ण विचारतात, सरकार रुग्णालयासाठी लाखो रुपयांचा निधी देते, पण हा निधी नेमका जातो तरी कुठे? ग्रामीण रुग्णालयातील सुविधा कायमच अपुऱ्या आहेत. अपुरी स्वच्छता, कर्मचारी टंचाई आणि उपकरणांची कमतरता या सगळ्यांचा फटका थेट रुग्णांना बसतो. स्थानिक नागरिकांचा प्रश्न आता गंभीर झाला आहे. स्थानिक प्रतिनिधी, नेते आणि पुढारी फक्त मतांसाठीच आहेत का? रुग्णालयाची जबाबदारी कोण घेणार? नागरिकांच्या मते असे की जर स्थानिक लोकप्रतिनिधींनी नियमितपणे ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असती तर आज त्याची अवस्था एवढी बिकट झाली नसती. पालघर जिल्ह्यातील मनोर येथील ग्रामीण रुग्णालयाची अवस्था ही दयनीय झालेली आहे. आपण आपल्या माध्यमातून कित्येक न्यूज बघितलेल्या होत्या का ह्या ठिकाणी मनोरच्या आजूबाजूचे अनेक लोक ह्या ठिकाणी उपचारासाठी येत असतात, पण त्यांना खरोखरच उपचार मिळतात का? तर नाही. ह्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक नागरिकाचा रोष असतो. ह्या ठिकाणी पहिलं तर डॉक्टरांना बोलण्याची पद्धत नाही, ह्या दवाखान्यामध्ये अस्वच्छता, अशा विविध कारणांनी हे ग्रामीण रुग्णालय वेढलेलं आहे. ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मनोरच्या काही राजकीय नेत्यांनी, ग्रामस्थांनी इथले जे डॉक्टर आहेत त्याची बदली व्हावी ह्यासाठी कित्येक प्रयत्न केलेले आहेत, पण त्या प्रयत्नांना अपयशच आलेले आहेत. तर आपल्यासोबत आता काही मनोर गावचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, तसेच जागरूक नागरिक आहेत. त्यांनी ह्या डॉक्टराची, मनोर ग्रामीण रुग्णालयाची डॉक्टराची बदली व्हावी ह्यासाठी काल त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्र कोणाला दिलेलं आहे आणि ह्याची दखल घेतली जाणार का, त्यांनाच आपण विचारूया. प्रथम तुमचं नाव काय?
नमस्कार, मी योगेश भुयाळ, मनोरचा एक सुजाण नागरिक म्हणून आम्ही काल प्रयत्न केले आणि बरेच महिने झाले. जसं मॅडमनी विचारलं की डॉक्टरांची बदली होणार का नाही, तर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की मनोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि इथे जास्तीत जास्त जो समाज येतो ना तो गरीब परिवारातनं येतो आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगला उपचार व्हावा या प्रयत्नाने येतो. आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की इथे डॉक्टरांची बोलण्याची भाषा, डॉक्टरांचा पेशंट वगैरे असतात त्यांना तपासण्याची जी पद्धत आहे ह्या पद्धती बरोबर नाही आहेत. आणि ह्या गोष्टीला उठाव करण्यासाठी बरेच राजकीय पक्षांनी प्रतिनिधींनी प्रयत्न केले, पण आत्तापर्यंत त्याच्यावरती काही उपाय झालेला नाही. त्यामुळे आमचे मनोर गावचे सदस्य विनायक गोरेकर असतील, परत फयाज शेख असतील, सूरज घाडगे असतील आणि मी, असा आम्ही काल एक प्रयत्न केला आणि आपले माननीय CS साहेब रामदासजी मराठ साहेब यांच्याकडे आम्ही काल लेटर दिलं आणि आमचा जो आक्रोश होता, आमच्या ज्या अडचणी होत्या, आम्हाला जो मनोर गावाला त्रास होतोय त्या अडचणी घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोरकरांसाठी एक अभिनंदनाची गोष्ट आहे की डॉक्टरांची काल बदली झाली असं आम्हाला तिथल्या रिपोर्टवरनं कळालं. आणि त्यानंतर काल संध्याकाळपर्यंत आपल्या मनोर रुग्णालयाला लेटर आलं आणि त्यांची डेप्युटी जव्हार साईडला करण्यात आलेली आहे.
त्या डॉक्टरचं नाव काय?
त्यांचं नरेंद्र प्रसाद म्हणून डॉक्टरचं नाव आहे. आणि त्यांना मुळात आहे की इथल्या लोकल जी भाषा आहे आपली मराठी भाषा, हिंदी भाषा, या भाषेमध्ये त्यांना कॉर्डिनेशन करता येत नाही. त्यामुळे काय होते की रुग्णांसोबत त्यांना जे बोलणं व्यवस्थित लागतं ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे आणि त्यामुळे काय गैरसोय होते आणि पेशंटला मग इथून हलवावं लागतं. आणि मागील काही काळामध्ये आमच्या कानावरती अशा गोष्टीही आल्या आणि मनोर गावानी हा प्रसंग भोगला की 2-3 गरोदर स्त्रिया होत्या, त्यांचं पण अपघाताने निधन झालेलं आहे. त्यामुळे ह्या वाईट गोष्टी आमच्या मनोर गावात होऊ नये यासाठी आमचा प्रयत्न राहतो.
काल ज्या डॉक्टरांची आता बदली होणार आहे त्याच्यानंतर जे दुसरे डॉक्टर येतील त्यांच्याकडनं तुमची अपेक्षा काय असणार आहे?
इकडल्या सुद्धा नागरिकांबरोबर कॉपरेट करणं, आज जसे आमचे मराठी बांधव आहेत, मुस्लिम बांधवही आहेत या मनोर गावामध्ये, त्यांच्याशी प्रेमाने तर लोकांनी बोलणं, तो त्यांच्यावर होणारे उपचार चांगल्या पद्धतीने हो, एवढीच अपेक्षा.
काय बोलणार, ज्या डॉक्टरांची बदली झालेली आहे, आता असे डॉक्टर होते त्यांना बोलण्याची पद्धत नाही, अरेरावी, आता येणारे डॉक्टर चांगले असतील का? ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या समस्या आहेत त्यांच्या ते आल्यानंतर सुटतील का प्रश्न?
प्रथम म्हणजे जो डॉक्टर होता त्या डॉक्टरची जी हुकुमशाही चाललेली आपल्या दवाखान्यामध्ये, गरीब लोकांशी बोलण्याची त्याला पद्धत नव्हती आणि आरोग्यामध्ये जे आपल्याला हे करायचं असतो, उपचार करायचा असतो, त्या उपचारामध्ये तो उपचार न करता त्यांना आरेरावीची भाषा करायचा. दुसरी म्हणजे तो त्यांना खाजगी रुग्णालयाकडे पाठवत जात होता आणि त्याला नेहमी काहीतरी बोलल्यानंतर तो त्याच्या दादागिरीची भाषा करत होता. त्यासाठी त्याच्या विरोधात आम्ही जी कारवाई करण्यासाठी ज्या साहेबांकडे गेलो त्यांना सांगितलं याची बदली आजच्या आज करावी, वारंवार तुम्हाला कंप्लेंट केले, तुम्हाला काय वाटत असेल का नाही वाटत असेल लोकांविषयी, पण आम्हाला वाटते आमच्या गावामध्ये चांगला समजदार, लोकांशी चांगला वागणारा, त्यांना चांगला आरोग्याविषयी समजवणारा, त्यांच्यावर इलाज करणारा डॉक्टर पाहिजे. तर त्यांनी त्या गोष्टीची दखल घेऊन कालच त्यांच्या बदलीच्या बोलते आम्ही लेटर काढतो. साधारणतः मला असं वाटतं की आज त्यांची बदली झालेली पण असेल. त्या व्यतिरिक्त आम्ही सांगितलं याच्या जागेवर जो पण डॉक्टर येईल तो खास करून ग्रामीण भागामध्ये काम करणारा पाहिजे, लोकांशी व्यवस्थित बोलणारा पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे का बाबा का तुला काय करावं काय नाही करावं, आणि विनाकारण फक्त तुम्ही लोकांवर दमदाटी करणारी भाषा करणारा आम्हाला एकही डॉक्टर पाहिजे नाही. तर समोर जे साहेब होते त्यांनी बोललं का तुम्हाला जसं योग्य वाटते तसं आम्ही डॉक्टरांची नेमणूक इकडे करतोय. त्यांनी माझ्या मते इकडे 4 डॉक्टरांची करण्यात आलेली आहे. प्रत्येकाला एक डॉक्टर 7 दिवसासाठी दिला आणि बाकीचे 3 डॉक्टर त्यांना वार ठरवून दिलेले आहेत. या हिशोबाने ते दिले. आता त्यांच्याशी आमची आज या उद्या भेट करून त्यांना इथल्या गावाची परिस्थिती आम्ही सांगणार आणि त्या पद्धतीने त्यांनी अगर उपचार घेतात त्यांना आम्ही पण कॉपरेट करू, अशी आमची इच्छा आहे.
किती दिवसांनी इथे येतील ते डॉक्टर?
त्यांची बदलीचं आज अगर झाली असेल तर आजच त्या इतर डॉक्टरांची इकडे नेमणूक होणार आहे आणि साधारणतः मला असं वाटतं का संध्याकाळमध्ये ते आले पाहिजेत.
जशी तुम्ही आता नागरिकांशी बोलण्याची डॉक्टरांना पद्धत नव्हती, तशाच आता विविध समस्या आहेत, त्या तुम्ही समस्या म्हणजे ज्या नागरिकांना ग्रामस्थांना होतात त्या करतील का, तुम्ही समस्या सोडवतील का?
साधारणतः आता सरकारी दवाखान्यामध्ये डेंटिस्ट क्लिनिक आहे पण तो चालू नाही आहे. सोनोग्राफी आहे, दोन दोन सोनोग्राफीचे मशीन आहेत ते नाही आहेत. याच्यात बऱ्याच गोष्टी का स्वच्छतेचं नाही आहेत, त्या पण त्या विषयावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांना एक टायमिंग दिलेला आहे का 30 दिवसामध्ये तुम्ही त्याचा प्रयत्न करा. गरिबांकडे एवढे पैसे नसतात का प्रायव्हेटमध्ये जाऊन सोनोग्राफी करतील का डेंटिस्टकडे जातील, तर त्यांनी त्याची पण आम्हाला एक हे सांगितलेलं का बा आम्ही करतो. आणि त्याच्या अगर हे डॉक्टर आले, डॉक्टरांशी बसून आम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने पत्रव्यवहार करू, इथे नाही झालं वरती करू. आणि मनोरगावातलं रुग्णालय याआधी फार चांगलं होतं, त्याला आत्ता ज्या परिस्थिती आहे त्यापेक्षा 100 पटीने चांगलं करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
पहिल्याच प्रयत्नांना तुम्हाला यश आलेलं आहे. तुम्ही पुढेही ग्रामीण रुग्णालयासाठी असं कार्य करत राहतील का?
हो, आता जसं आपल्या सरकारी रुग्णालयामध्ये जे प्रॉब्लेम होते, जो त्रास होता, त्यासाठी आम्ही गेलेलो आणि आम्हाला पण वाटलं नव्हतं का पहिल्यांदाच आम्ही जाऊ आणि आम्हाला एवढं अपयश येईल का यश येईल हे माहीत नव्हतं, पण आम्हाला यश आलेलं आहे. त्यामुळे आम्ही पुढे पण सरकारी रुग्णालयामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर आम्ही त्याला सामोरे जाऊ. दवाखान्याची टीम असेल त्यांना कॉपरेट करू आणि गावकऱ्यांनी पण डॉक्टरांना कॉपरेट केलं पाहिजे. आणि आम्ही आता समाज कार्य करायचं आहे तर आम्ही पूर्ण ताकदीने समाजकार्य करू. काय प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी पण उभे राहू.
पण तुम्ही आता ग्रामीण रुग्णालयाचं एक तुमच्या प्रकारे एक घेतलेलंच आहे, तर खरंच एकच समस्या नाहीये, म्हणजे पूर्ण समस्याचा भंडाभर आहे आणि ती एक एक समस्या तुम्ही नक्की सोडवतील का पूर्ण?
आम्ही आता समस्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. एक एक स्टेप बाय स्टेप. पूर्ण समस्या एकदाच आपण सोडू शकत नाही आहे, पण आपण स्टेप बाय स्टेप प्रश्न सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि पुढच्या येणाऱ्या वाटचालीत आम्हाला यश येईल हे आम्हाला माहिती आहे. आम्ही सगळेजण गावकरी मिळून आता जसं आम्ही आज 4 जण आहेत, आम्हाला पण ही न्यूज बघून दुसरे गावकरी जे समाजकार्य करण्यासाठी त्यांना करायचे त्यांनी आम्हाला जॉईन व्हावं आणि आपल्या गावासाठी, आपल्या देशासाठी जर आपण नाही केलं तर कोण करणार?
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.